नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज 28 जुलैपासून उपोषणास बसलेल्या भूम आणि वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांचा शेवटी हे सुटला आणि त्या उपोषणकर्त्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या इतर सर्वांनी मिळून जिल्हाधिकारी कार्यालयात ते घुसले. त्या अगोदर त्यांनी रस्ता रोको पण केला आणि जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून त्यांनी थेट काही महिला शेतकरी या नियोजन भवनाच्या इमारतीवर चढून वरून उडी मारण्याचा प्रयत्न करत होत्या, असं प्रत्यक्षदर्शनींचं म्हणणं आहे. Dharashiv जिल्ह्यात पवनचक्क्यांचं गेल्या 8-10 वर्षापासून कामं सुरू आहे. मग त्यात मोठमोठ्या कंपन्या या भागात त्यांनी जमिनी संपादित केल्या आहेत आणि काही भाडेतत्वावर पण घेतले आहेत. त्यामध्ये Renew Power, Siemens Renewable, O2 अशा विविध कंपन्या आहेत. ह्या कंपन्या किती आहेत, किती कंपन्यांचे प्रकल्प उभारणीचं काम जिल्ह्यात सुरू आहे, याचं संपूर्ण माहिती आजही जिल्हा प्रशासनाकडे नाही. या कंपन्यांची कॉर्पोरेट ऑफिसेस नोएडा, मुंबई अशा मोठ्या मेट्रो सिटीत आहेत आणि तिथून त्यांचा येथील कारभार चालतो. तेथे ते काही निर्णय घेतात, कोणाची जमीन लीजवर घ्यायची, कोणाची विकत घ्यायची, याचं त्यांची मोठमोठ्या ज्या लॉ फर्म आहेत त्या ठरवतात आणि मग तो करार शेतकरी आणि त्या कंपनीत होत असतो. हे करार बहुतांशी इंग्रजीत होतात आणि 50%पेक्षा जास्त शेतकऱ्यांना हे करारपत्रच काय आहे हेच मुळात कळत. आणि त्यामुळं मग कंपनी आणि शेतकऱ्यामध्ये जे दलाल आहेत ते दलाल त्यांची चांदी करून घेतात, शेतकऱ्यांचं नुकसान करतात, कंपनीला खुश ठेवत असतात. आणि यामुळंच शेतकरी आणि कंपन्या यांच्यामध्ये वादविवाद सध्या होऊ लागले आहेत.
एकाला एक भाव, दुसऱ्याला वेगळाच, असं ज्यावेळेस त्यांना त्यांच्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास येऊ लागलं आहे त्यावेळेस त्यांनी उठाव करण्यास सुरुवात केली आहे, तक्रारी करण्यास सुरुवात केली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या तक्रारीची दखलच या पवनचक्क्याच्या बाबतीत लवकर घेतली जात नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मग जिल्हा प्रशासन असं का करतं? का या शेतकऱ्यांच्या तक्रारीची लागलीच दखल घेतली जात नाही? त्याला कारणं आहेत ती वेगळी आहे. ती वेगळी कारणं म्हणजे जे अपारंपरिक ऊर्जा खात्याकडून हे पवनचक्क्याचं साठीचं अनुदान वगैरे मिळतं आणि हे अनुदान आपल्यालाच मिळावं यासाठी मोठमोठ्या राजकीय नेत्यांनी वेगवेगळ्या कंपन्यात आपलं भागीदारी केलेली आहे किंवा आपल्या नातेवाईकांच्या नावानं या कंपन्यात हिस्सा त्यांचा ठेवलेला आहे. आणि मग त्यामुळं ते ही राजकीय मंडळी जिल्हा प्रशासनाच्या प्रमुखावर दबाव आणतात आणि त्यांचं जे काही उभा करायचं आहे ते उभा करण्यासाठी पुढं ते पळत चालत राहतात. आणि यातूनच मग हे पुढचं शेतकरी आणि त्या कंपन्यात वादविवाद घडतात, ते घडत असतं. आणि सध्या मागच्या साधारण 15 ते 3 आठवड्यापूर्वी तांदूळवाडी येथे या रिन्यू कंपनीच्या ह्याच्यात शेतकऱ्या त्या तिथं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्याच शेतकऱ्यांवरच पोलिसांनी शेतकऱ्यांना बेदम मारहाण केली, अशी घटना घडली होती. याबाबत शेतकऱ्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार पण नोंदवली होती, पण त्या बाबतीतही ना या शेतकऱ्यांवर मारहाण करणाऱ्या पोलीस, मारहाण करण्यास भाग पाडणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कुठली कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. आणि मग यामुळंच हे जे 28 तारखेपासून आजपर्यंत जे उपोषण भूम आणि वाशी तालुक्यातील मंडळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत, त्यातील आज दुपारपर्यंत 3 जणांची प्रकृती खालावली आहे. आणि त्यामुळंच त्या उपोषणकर्त्यांचाही मनावरचा ताबा सुटला, त्यांना पाठिंबा द्यायला आलेल्या लोकांचाही सुटला. त्यामुळं त्यांनी प्रथम धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांना सोबत घेत रास्ता रोको केला आणि मग कैलास घाडगे पाटील यांना सोबत घेतच सगळ्यांनी मग जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश केला आणि तिथं गोंधळ घालायला सुरुवात केली. महिला शेतकरी तर नियोजन भवनाच्या इमारतीवर चढल्या आणि तेथून आम्हाला न्याय द्या नसता आम्ही तिथूनच खाली उड्या मारू अशा त्या घोषणा देत होत्या, असं तिथं उपस्थित लोकांचं म्हणणं आहे. आता हे या उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी निवासी अपर जिल्हाधिकारी शोभा जाधव हे आता उपोषणस्थळी पोचलेले आहेत. त्यांची आणि उपोषणकर्त्यांची चर्चा सुरू आहे. तर यातून काय मार्ग निघतो काही काळ थोड्या वेळानंतर कळेल आणि उद्या आपल्याला ते किंवा आज संध्याकाळी उशिरा समजेल. मात्र शेतकऱ्यांवर अन्याय होतो आहे हे नक्की आणि याला कारण ह्या ज्या पवनचक्क्या आहेत, ज्यात अगदी राष्ट्रीय पातळीवर नेत्याचे जे हितसंबंध गुंतलेले आहेत आणि त्याचा दबाव जिल्हा प्रशासनावर येतो आणि म्हणून शेतकऱ्यावर अन्याय होतो आणि शेतकरी अन्याय झाला की ओरड करतो आणि त्याच्या ओरडण्याकडे कोणीच लक्ष देत नाही आणि त्यामुळं हे असे प्रसंग घडत आहे. पवनचक्क्यामुळं पण जिल्ह्याच्या विकासात भर पडत आहे हे नाकारता येणार नाही, परंतु हा विकास ज्या मार्गाने सुरू आहे तो मार्ग जरा योग्य नाही असं लोकांचं म्हणणं आहे. जिल्ह्यात अनेक विकास कामं पण आता सुरू आहे. धाराशिव येथे जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं आहे त्या महाविद्यालयासाठी म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालयात खाटांची संख्या आणि त्याची इमारत पण नव्यानं बांधण्याचं ठरले होतं आणि 2024ला त्यासाठी मंजुरीही देण्यात आली होती आणि आता त्या नवीन 500 खाटाच्या नियोजित दवाखान्याचं बांधकामाला प्रारंभ झाला आहे. धाराशिवचं दुर्दैवच म्हणावं लागेल की वैद्यकीय महाविद्यालयासाठी आणि त्याला लागणाऱ्या रुग्णालयासाठी आणि त्या कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी एकत्रित असं जागा मिळू शकली नाही. त्यामुळं आता जिथं सध्या ITI आहे आणि इरिगेशनची जी जागा आहे तिथं वैद्यकीय महाविद्यालय आणि अनुषंगिक तिथलं विद्यार्थ्यांचं हॉस्टेल वगैरे सुरू होईल. आणि जिथं आता सध्या आयुर्वेद महाविद्यालय आहे त्याच्या पाठीमागं हे नवीन 500 खाटाचं हॉस्पिटलचं बांधकाम सुरू आहे. हे 500 खाटाचं हॉस्पिटल 30 महिन्यात याचं बांधकाम पूर्ण होईल अशी माहिती भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बांधकाम विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची अधिष्ठाता आणि इतर बरोबर परवा या 500 खाटाच्या रुग्णालयाच्या इमारतीचं बांधकाम जिथं सुरू आहे त्या जागेला भेट देऊन तेथील पाहणी केली आहे. असंच विकासाचं कामाला गती मिळत राहो, जिल्ह्याचा विकास हो आणि सबके बाद त्याच्या असं आपलं ओळख न राहता सर्वांच्या पुढं आपण असू अशी आपली ओळख निर्माण व्हावी हीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.